काजू उत्पादक शेतकऱ्यांना मागील वर्षीचे अनुदान नेमके मिळणार तरी कधी? आमदार लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची गरज. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं विधानसभा निवडणुकीपूर्वी सन 2023-24 हंगामातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना इतिहासात पहिल्यांदाच अनुदान जाहीर केलं होतं. एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त 20 क्विंटलपर्यंत उत्पादित केलेल्या काजूवर 10 रुपये प्रति किलो अनुदानाची शासनाने घोषणा केली होती. याबाबतचे प्रस्ताव काजू उत्पादक शेतकऱ्यांकडून मागवण्यात आले होते. चंदगड तालुक्यात मोठ्या प्रमाणात काजू उत्पादक शेतकरी आहेत. यासाठी सातबारा पत्रकी काजूची नोंद असणे, विक्री केलेली GST number प्राप्त अधिकृत विक्रेत्याची पावती आणि सामायिक क्षेत्र असल्यास स्टॅम्प पेपरवर इतरांचे संमतीपत्र इत्यादी अटी व नियमांसह प्रस्ताव मागवण्यात आले होते. अनेक शेतकऱ्यांनी सातबारावर ऑनलाईन काजू नोंदवूनही ती सातबारा पत्रकी दिसत नसल्याने प्रस्ताव सादर करताना अडचणी येत होत्या. खरे तर ही शासन स्तरावरची तांत्रिक अडचण होती. मात्र तारीख संपणार असल्याने शेतकऱ्यांनी प्रचंड धावपळ आणि खर्च करत या सर्व कागदपत्रांची जमवाजमव केली होती. प्रस्ताव सादर करण्यासाठी 2-3 वेळा मुदत वाढही देण्यात आली होती. मात्र आता नवीन हंगामात काजू लागायला सुरुवात होऊन सुद्धा काजू उत्पादक शेतकऱ्यांना अद्याप अनुदान मिळालं नाही. शासन काजू उद्योजकांना GST परतावा व उद्योगासाठी अनुदानासारख्या सोयी देत असते. काजू उत्पादकांच्या समस्या प्राधान्याने सोडवल्या जातात. मात्र काजू उत्पादक शेतकरी आज तागायत शासनाच्या सवलतीपासून वंचित राहिला आहे. तालुक्यात काजू बोर्डाचे विभागीय कार्यालय सुद्धा झालं आहे. किमान हे अनुदान लवकरात लवकर काजू उत्पादक शेतकऱ्यांना मिळेल ही अपेक्षा आहे. यासाठी आमदार आणि लोकप्रतिनिधींनी या प्रश्नाकडे लक्ष देण्याची गरज आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.